श्री स्वामी समर्थ. काल हे सांडगे बनवलेले आहेत, आज वाळून चांगले कडकडीत झालेले आहेत. अजून एकदा आजचा दिवस द्यायचा ऊन आणि उद्या डब्यात भरून ठेवणार. आणि पूजा वगैरे आवरल्यानंतर अध्याय वाचून घेतले आणि अध्याय वाचून झाल्यानंतर आज सकाळी मी नाश्त्यासाठी डोसे बनवलेले, त्याची रेसिपी. काल ते सांडग्याच्या नादात ह्याचं लक्षातच नाही, तांदूळ आणि डाळ भिजत घातलेला, त्यामुळं व्हिडिओ बनवलाच नाही ते भिजत घातलेला. नाश्त्यासाठी डोशाचं पीठ भिजवलेलं होतं, म्हणजे तांदूळ, उडदाची डाळ आणि थोडीशी मेथीदाणे टाकून कालच मी भिजवत ठेवलेलं होतं सकाळी आणि रात्री हे मी पूर्ण बारीक केलं आणि आता मी डोसे बनवणार आहे. काल रात्री असं बारीक करून ठेवल्यामुळे थोडं फुगलं ते, थोडंसंच भिजवलेलं होतं, 2च वाट्या तांदूळ, 2 वाटी तांदूळला अर्धीच्या वर थोडंसं उडदाची डाळ आणि थोडेसे 4च मेथीदाणे टाकलेले भिजवत. काल भिजवताना विसरलेलं, त्यामुळं आता डायरेक्ट मी हे बारीक केलेलंच दाखवलं. आता मी बटाट्याची भाजी बनवणार आहे डोश्यासाठी आणि चटणी. बटाट्याची भाजी बनवून घेऊया. भाजी तेल टाकूया, जिरे मोहरी टाकूया, कढीपत्ता, कांदा टाकूया आणि मिरची पण. डोश्यासाठी जी बटाट्याची भाजी पिवळी आणि खोबरं आणि शेंगदाणे घालून चटणी. कांदा चांगला भाजू दे. कांदा चांगला भाजला की हळद आणि मीठ टाकायचं आणि बटाटा. डोश्यासाठी जी भाजी बनवणार ती आपण जरासा बटाटा जास्त शिजवून घेतलेला, म्हणजे थोडा गिरच बटाटा करायचा असतो. कांदा चांगला भाजला, आता हळद टाकूया, मीठ, बटाटा.
चटणीसाठी आता काय काय टाकणार आहे दाखवते मी. दोनच कुड्या लसणाच्या टाकायच्या, लसूण टाकायचा नसतो जास्त. खोबरं अर्धा भक्कल घेतलं मी खोबरं आणि मिरच्या 2, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कोटच करून ठेवलेलं होतं ते पण. आल्याचा तुकडा जरासा, फुटाण्याची डाळ थोडीशी, जरासं आता मीठ टाकून घेऊया, थोडीशी साखर टाकायची आणि हे मिक्सरला पाणी घालून बारीक करायचं. जर तुम्हाला यात दही पाहिजे असलं तर पण घालू शकता 1 चमचा, किंवा जरासा लिंबू जरी पिळला तरी चालतोय. आणि काही नसेल तर पाणी घालून नुसती डायरेक्ट चटणी बनवली. आणि जिऱ्या मोहरीची फोडणी टाकणार मी वरनं. हे बारीक करून घेतलं मिक्सरला. आता फोडणी तयार करूया. कढीपत्ता टाका, हिंग आणि जिरे मोहरी. गॅस बंद करायचा. फोडणी आता यात ओतायची. पिठात थोडंसं पाणी आणि मीठ घालून घेतले आणि छान हलवून घेतले व्यवस्थित. आता मी तुम्हाला डोसा बनवून दाखवते. 2 वाट्या तांदूळ घेतलेल्या मोठ्या आणि अर्धी वाटीला थोडीशी जादा उडदाची डाळ आणि 4 ते 5च फक्त मेथीदाणे टाकलेले. आणि सकाळी भिजवलेलं मी 11-12 वाजता आणि संध्याकाळी 9 वाजता मी ते बारीक करून ठेवलेलं. आणि आता सकाळी त्याचे डोसे बनवत आहे. बघा दाखवते कसे डोसे बनतात. तेल टाकून घ्यायचं. हा माझा खूप वर्षापूर्वीचा माझ्याकडं डोस्याचा आहे, म्हणजे मी आज चपाती पण बनवते आणि डोसे पण बनवते. 3 तवे आहेत माझ्याकडं डोसेचे, पण ह्यातच डोसा छान होतोय म्हणून मी ह्यातच करत असते. थोडंसं तेल सोडूया. इकडं चहा बनत आहे. डोसा चांगला खालून भाजायला लागला की जरासं बघायचं करून.
असा खरपूस दिसतो ना व्यवस्थित. हा जरा जाड झाला होता पहिलाच, आता बारीक पातळ तुम्हाला करून दाखवते. तेल टाकून घेतलं. चांगला खरपूस भाजला. झाला आता डोसा. आता मुलग्याला मी ते डोसे देते खायला.